धनाजीराव जाधव मराठा साम्राज्याचे इसवी सन सोळाशे सत्त्याण्णव ते सतराशे आठ या काळातले सरसेनापती यांचा सत्तावीस जून हा स्मृतिदिन. संभाजी महाराजांच्या तसंच राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठ्यांच्या स्वातंत्र्यलढ्याची धुरा यांनी वाहिली. संताजी आणि धनाजी या दोघांच्या पराक्रमामुळं असं म्हणतात की मुघलांच्या घोड्यांना सुद्धा पाण्यामध्ये संताजी धनाजी दिसायचे. इतकी प्रचंड दहशत संताजी आणि धनाजी यांनी मुघलांच्या मनामध्ये निर्माण केली होती. गनिमी काव्यानं मुघलांच्या छावण्यांचे कळसही त्यांनी कापून आणले होते. असं म्हणतात की महाराष्ट्र दौऱ्यावर आलेल्या औरंगजेबाला संताजी आणि धनाजी यांनी केव्हाच ठार मारलं असतं, मात्र योगायोग आणि धार्मिक पूजा अर्चना करताना कोणाला मारायचं नाही या छत्रपतींच्या घोषणेचा आदर करत त्यांनी औरंगजेबाला जीवदान दिलं.